हाय, मी अनिता देशपांडे आणि मी टेम्पल पायलट्स पॅराग्लायडिंगची को फाउंडर आहे माझे हजबंड अवी मलिक बरोबर. आज आपण बोलणार आहोत खूप इंटरेस्टिंग टॉपिकबद्दल, P1 introductory paragliding course 4 दिवसाचा आणि मी सगळी माहिती तुम्हाला मराठीत देणार आहे. मी तुमच्याशी बोलते आहे कामशेतहून, जे आमचं कर्मक्षेत्रसुद्धा आहे. मावळ तालुक्यात आलं हे, लोणावळ्यापाशी, मुंबई पुण्याच्या खूप जवळ. सह्याद्रीत राहून इकडेच पॅराग्लायडिंग शिकणं हे खूप खूप गर्वाची गोष्ट आहे. आणि सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड, त्यांना आम्ही बघतो आकाशातून फ्लाईंग करताना आणि खूपच आनंद होतो. आणि खूप वेगवेगळ्या ठिकाणहून, दूरवरून लोक येतात आमच्याकडे फ्लाईंग शिकायला, पॅराग्लायडिंग शिकायला. आपलाच महाराष्ट्र आहे, इकडे फ्लाईंग आणि पॅराग्लायडिंग शिकणं अत्यंत सोपं आणि खूप सेफ आहे, कारण की आपली जी जागा आहे ती खूप त्याला ऑल्टिट्यूड नाही आहे, पण ग्रॅज्युअल स्लोप आहे. तर ते शिकायला समजा तुम्ही काही चुका केल्या तर ते चुका सगळ्या इम्प्रूव्हसुद्धा करू शकतो. तर ही ट्रेनिंगच्या दृष्टीने आणि सेफ्टीच्या दृष्टीने सगळ्यात खास आणि अप्रतिम जागा आहे. आणि आपलं वेदर आणि आपली हवा आणि आपल्याला फ्लाईंग सीझन मिळतो तो दुसरीकडे कुठेही मिळत नाही. दूर दूरहून, देशावरून, बाकीच्या आपल्या भारतातल्या प्रांतावरून इकडे लोक येतात पॅराग्लायडिंग शिकायला, ट्रेनिंग घ्यायला. 20-20 दिवस, 40-40 दिवसांचे कोर्सेससुद्धा करतात आणि इंटरनॅशनल लायसन्स घेऊन जातात. तुमच्या शेजारी, तुमच्याच महाराष्ट्रात इतकी सुंदर शाळा आणि इतकं सुंदर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी मिळते हा स्पोर्ट शिकायची, तर नक्की या आणि ह्याचा फायदा घ्या. जर तुम्ही कधीही स्वप्न तुम्हाला आलेलं आहे की मी पक्षासारखं उडायला पाहिजे, तर पंखासारखे ग्लायडर्स आहेत आमचे. एक हार्नेस असतो, हेल्मेट असतो, रिझर्व पॅराशूट असतो आणि आम्ही तुम्हाला पार बेसिकपासून ट्रेनिंग फ्लॅट ग्राउंडवर, आपल्या सपाट जमिनीवर स्टार्ट करतो आणि टेक ऑफपर्यंत पोचून तुम्ही सोलो फ्लाईंग शिकता सुद्धा 4 दिवसात. अगदी पक्षासारखं वाटेल, सुंदर वाटेल, खूप खूप मजा येते. पण पॅराग्लायडिंग सेफ्टीचे रूल्स असतात जे आम्ही खूप पाळतो. आमचे सगळे कोर्सेस सर्टिफाईड लायसन्स्ड कोर्सेस आहेत इंटरनॅशनली आणि आम्ही स्वतः हे 25 वर्षापासून करतोय. 25 वर्षापूर्वी अवी मलिक यांनी इकडे पहिली साईट शोधली, जी आता देशाप्रदेशात अगदी सगळ्यांना माहिती आहे की इकडे एवढं ट्रेनिंग होतं आणि इतके पायलट्स इकडे सर्टिफाय होतात. मी स्वतः इकडे फ्लाईंग माझी सुरुवात केली होती 25 वर्षापूर्वी. मला खूप जिव्हाळा आहे या पूर्ण मावळ तालुक्याबद्दल आणि इकडच्या सगळ्या गडांबद्दल आणि सगळ्या आमच्या फ्लाईंग साईट्सबद्दल. आम्ही बेसिक ते ॲडव्हान्स लेवलचे सगळे कोर्सेस करतो.
पुढच्या लेवलचा कोर्सेस आहेत P2 basic, P2 advance आणि त्याच्यानंतर तुम्ही APPI 3 पुढच्या 10 दिवसाचे कोर्सेस असे सुद्धा कंटिन्यू करू शकता. आम्ही एकदम ॲडव्हान्स कोर्सेससुद्धा, थर्मलिंग, क्रॉस कंट्री आणि SIB कोर्सेससुद्धा कंडक्ट करतो. आम्ही व्यावसायिक प्रोफेशनल कोर्सेससुद्धा करतो आणि भारतात आणि भारताबाहेर डोमेस्टिक अँड इंटरनॅशनल फ्लाईंग टूर्ससुद्धा कंडक्ट करतो. तो सगळ्यांसाठी इंटरनॅशनल सर्टिफाईड लायसन्सेस असतात. तर पॅराग्लायडिंगचा 4 दिवसाचा कोर्स हा इंट्रोडक्टरी कोर्स आहे, म्हणजे तुम्हाला हा स्पोर्ट काय आहे, पॅराग्लायडरवर उडणं कसं असतं ह्याची तुम्हाला छान एक्सपिरियन्स दे. तर हा कोर्स कसा सुरू होतो? आपण सुरुवात करतो सपाट जमिनीवर आणि हलक्या उतारापर्यंत ते ट्रेनिंग चालू होतं पहिले 2 दिवस. सपाट जमिनीवरून आता तुम्ही याल उतारावर, तिथे तुम्ही तुमचे शॉर्ट हॉप्स कराल, म्हणजे थोड्या वेळ तुम्ही जमीन सोडाल आणि टेक ऑफ आणि लँडिंग शिकाल. खूप मजा येते आणि एकदम उतार आहे त्यामुळे भीतीसुद्धा वाटत नाही. मग तुम्ही जेव्हा तुमचं टेक ऑफ आणि हवेत तुमचं डायरेक्शन कंट्रोल आणि सेफली लँडिंग शिकता, मग तुमची प्रमोशन होते सोलो फ्लाईट करायला. तर खूप छान स्ट्रक्चर आहे या कोर्सचं, पार सपाट जमिनीपासून ते टेक ऑफपर्यंत. तुमचे इन्स्ट्रक्टर तुम्हाला खूप छान मार्गदर्शन करतील. तुम्ही खूप कम्फर्टेबली सगळी इन्फॉर्मेशन, ब्रीफिंग ऐकूनच तुम्ही सुरुवात कराल. जे तुमचं इक्विपमेंट आहे, जे ग्लायडर आहे, हार्नेस आहे, तुमचा हेल्मेट आहे, ते सगळं इंटरनॅशनली सर्टिफाईड सेफ इक्विपमेंट आहे. आम्ही त्याच्यात अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही. खूप छान वाटेल, कॉन्फिडंट वाटेल, कारण की आमचं ट्रेनिंग असं आहे की तुम्ही भीती किंवा काही तुम्हाला डाऊट असले ते आम्ही आधीच सॉल्व्ह करतो. भरपूर तुम्हाला प्रॅक्टिस देतो. त्यामुळे जोपर्यंत तुम्ही वरती पोचाल सोलो करायला, त्यावेळेला तुम्ही पूर्णपणे कॉन्फिडंट आणि सेफ असाल. टेकडीच्या वरून उभं राहून तुम्ही पूर्ण तुम्हाला नजारा खाली दिसतो. तुमचं ग्लायडर तुम्ही इन्फ्लेट कराल आणि आयुष्यात पहिल्यांदा पक्षासारखं उडाल. आपल्या ट्रेनिंग साईटचे जे सेशन्स असतात, त्याच्यानंतर आपण परत बेसवर जातो आणि तिकडे आपले स्कूल ग्राउंड सेशन्स होतात. प्रत्येका सेशन पूर्वी आणि नंतर ब्रीफिंग आणि डीब्रीफिंग सेशन्स असतात. तुम्हाला पर्सनल फीडबॅक मिळेल इन्स्ट्रक्टरकडून. हे ब्रीफिंग आणि डीब्रीफिंग झाल्यावर आपली थिअरी सेशन्स असतात. ह्याच्यानंतर आपले व्हिडिओ सेशन सुद्धा असतात आणि सिम्युलेटर सेशन सुद्धा असतात, जिथे आपले हँड पोझिशन, बॉडी पोझिशन ह्याचं आपण छान प्रॅक्टिस करू शकतो. तर ओव्हरऑल इंडोर आणि आउटडोअर हे दोन्ही सेशन मिळून तुमचं खूप छान असा कम्प्लीट कोर्स तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळेल 4 दिवसात. हा कोर्स कोणासाठी आहे, कोण करेल? तर मला ह्या स्पोर्टबद्दल काय माहीत नाही, पण मला उडण्याची खूप इच्छा आहे किंवा मला काय लाँग ड्युरेशन किंवा खूप वेळ नाही आहे, मला थोडाच वेळ आहे, पण मला हे काय आहे ह्याचा अनुभव घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी. मला खूप स्वप्न होतं पायलट बनण्याचं, पण मी कधी बनू शकलो नाही.
आता तुम्ही पॅराग्लायडिंग पायलट बनू शकता. तर आमचा हा फ्लाईंग सीझन 7-8 महिन्याचा असतो आणि दरवर्षी आम्ही ऑक्टोबर ते मे रोज ट्रेनिंग करतो. आठवड्यातून दोन बॅचेस असतात, तुम्ही कुठलीही बॅच जॉईन करू शकता. खूप आनंद होतो की आम्ही दर सीझनला एवढे पायलट शिकवतो, फ्लाईंग करतो आणि पॅराग्लायडिंग हे आमच्या रक्तारक्तात आहे. तर या तुम्ही, आम्हाला खूप आनंद होईल तुमचं स्वागत करायला आणि पक्षासारखे उडायला शिका सह्याद्रीत.